नमस्कार, मी संघमित्रा. संघमित्राज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी मुलांच्या डब्यासाठी मुलांच्या आवडीचं पालक पनीर बनवणार आहे, तेही अगदी सकाळच्या घाईत, एकदम झटपट, अगदी 15 मिनिटात. म्हणजे मुलं खुश आणि मुलांनी डब्बा संपवला म्हणून आपण देखील खुश. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी तापायला ठेवलं आहे. याच्यामध्ये 1 टीस्पून साखर घालून घ्यायचा, म्हणजे पालक शिजल्यानंतर त्याचा रंग हिरवा जशाच तसा राहतो. इथं साईडला मी 1 जुडी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालून घ्यायचा आहे. पालक पाण्यामध्ये पूर्णपणे बुडला पाहिजे, याच्यासाठी मी उलटणीच्या मदतीने त्याला थोडंसं खाली प्रेस करते. पालक आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला पाण्यामध्ये पालक शिजवून घ्यायचा आहे. रात्रीच मी काही प्रिपरेशन करून घेतलं होतं, ज्याच्यामध्ये मी पनीरचे ह्या पद्धतीने असे थोडेसे मोठे पीस करून घेतले होते. इथं मी 250 ग्राम पनीर घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा चिरून ठेवला होता, एक टमॅटो चिरून घ्यायचा आहे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आलं किसून घ्यायचं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे सगळं मी रात्रीच फ्रीजमध्ये प्रिपेअर करून ठेवलं होतं. साईडला थोडे खडे मसाले एका वाटीत काढून ठेवले होते, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा साईडला काढून ठेवल्या होत्या. या पद्धतीने सगळं आधीच प्रिपेअर करून ठेवलं म्हणजे आयत्या वेळेला पटकन वापरता येतं, वेळ जात नाही. 2 ते 3 मिनटं झालेत, पालक देखील चांगला सॉफ्ट झाला आहे, शिजला आहे व्यवस्थित. आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. साईडला मी एका पातेल्यात गार पाणी घेतलेलं आहे. आता हा शिजलेला पालक काढून गार पाण्यामध्ये घालून घ्यायचा. पालक थंड होईपर्यंत पाण्यात असाच राहू द्यायचा आहे. असं केल्याने पालकाचा रंग हिरवा जशाच्या तसा राहतो. फोडणीसाठी कढई मी गॅसवर ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची. गरम झाली की याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण पनीर हलकंसं तेलावर परतून घेणार आहेत. गॅसची फ्लेम मध्यम टू फुल ठेवायची आहे. पनीर खूप जास्त तेलावर परतायचं नाही, जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिटच फक्त आपल्याला तेलावर पनीर परतून घ्यायचं आहे. असा हलकासा ब्राऊन कलर यायला लागला की पनीर काढून घ्यायचं आहे. पनीर जर जास्त वेळ तेलावर परतून घेतलं तर ते थोडंसं वातड होतं किंवा चिवट होतं. पनीर काढून घेते. आता ह्या राहिलेल्या तेलामध्येच बाकीची फोडणी देऊन घेते. तेल गरमच आहे तेव्हा याच्यामध्ये आता खडे मसाले घालून घेते. 1 तेजपत्ता, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा. तेलावर हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत.
नंतर बारीक कट करून घेतलेलं अद्रक आणि लसूण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची म्हणजे लसूण लगेच जळणार नाही. परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज झाला की एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा देखील तेलावर खूप जास्त परतायचा नाही, तर फक्त हलकासा गुलाबी रंग येईपर्यंतच कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होऊन हलकासा रंग चेंज व्हायला लागला की याच्यामध्ये एक टमॅटो चिरलेला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये फक्त टमॅटोपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे टमॅटो लवकर सॉफ्ट होईल. मिक्स करून घ्यायचं आहे. टमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी मी याच्यावर एक साधारणतः मिनिटभर झाकण ठेवून घेते, म्हणजे टमॅटो पटकन सॉफ्ट होईल. गॅस एकदम कमी आचेवर ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण मिक्सरमधनं पालक फिरवून घेऊयात. इकडं पालक देखील थंड झालेला आहे. आता काय करायचं, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि थंड झालेला पालक मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आहे. सोबत 2 हिरव्या मिरच्या देखील घ्यायच्या आहेत आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तोपर्यंत इकडं आपलं टमॅटो देखील सॉफ्ट झालं आहे. झाकण काढून घेऊयात. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. सगळ्यात सुरुवातीला 1 टीस्पून लाल तिखट घालून घ्यायचं आहे, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धणे पावडर आणि अर्धा टीस्पून जिरे पावडर घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पाणी घालून घेते. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये 2 मोठे चमचे दही घालून घ्यायचे. आता दही घालताना एक तर गॅस बंद करायचा, नाही तर मग एकदम कमी गॅस असताना दही घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे पालक पनीरला एक छान क्रीमी टेक्स्चर येईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही असं डायरेक्ट घालण्यापेक्षा जर तुम्ही फेटून घातलं तर बेटर राहील. दही मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालं की बारीक पेस्ट करून घेतलेलं पालक याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, दही घालताना जर तुम्ही गॅस बंद केला असेल तर गॅस परत चालू करून घ्यायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. अर्धा कप पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून पालक व्यवस्थित शिजू द्यायचा आहे. 3 मिनिटांनंतर झाकण बाजूला करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ आणि 1 टीस्पून गरम मसाला घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 1 मोठा चमचा साय घालून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे पालक पनीरला चव खूप छान येते. तुम्ही साईऐवजी फ्रेश क्रीम वापरलं तरी चालेल. आता पनीर घालून एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यावर 1 चमचा तूप घालून घ्यायचं किंवा मग बटर घालून घ्यायचं आहे. मी इथं बटर घालून घेते आहे. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर झाकण ठेवून एक साधारणतः 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. 2 मिनटांनी झाकण काढून घ्यायचं आहे. इथं आपलं पनीर बनवून तयार आहे. तुम्ही हवं तर याच्यावर लसणाची फोडणी देखील वरतून घालू शकतात, पण मला डब्याला द्यायचं आहे त्याच्यामुळे मी याच्यावर फोडणी घालत नाही आहे. गॅस बंद करायचा आहे. पालक पनीर तयार आहे.
बघितलं, जास्त वेळ बिलकुल लागत नाही, एकदम झटपट पटकन आपलं पालक पनीर बनवून तयार झालं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.